जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 15 मे 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. तर चला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे की टाइम्स हायर एज्युकेशनतर्फे युवा विद्यापीठ क्रमवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यामध्ये भारतातील भारतीय विज्ञान शिक्षण आणि संशोधन संस्था ही कितव्या स्थानी आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 162व्या. नुकतीच टाइम्स हायर एज्युकेशनतर्फे युवा विद्यापीठ क्रमवारी म्हणजेच यंग युनिव्हर्सिटी क्रमवारी ही जाहीर करण्यात आली आहे आणि त्यामध्ये भारतातील जी भारतीय विज्ञान शिक्षण आणि संशोधन संस्था आहे, जिला आपण आयसर म्हणतो, पुणे या ठिकाणी आहे, ती 162व्या स्थानी आहे. आलं लक्षात? भारतातील आहे आणि महत्त्वाचा आपल्या महाराष्ट्रातील आहे, पुणे या ठिकाणची, त्यामुळे ही महत्त्वाची आहे. तर लक्षात ठेवा, 162व्या स्थानी आहे. या क्रमवारीमध्ये आपल्या भारतातील 14 उच्च शिक्षण संस्थांचा पहिल्या 200 संस्थांमध्ये समावेश आहे. त्यामध्ये केरळमधील कोट्टायमच्या महात्मा गांधी विद्यापीठाने 81वे स्थान पटकावले आहे. तर भारतीय विज्ञान शिक्षण आणि संशोधन संस्था म्हणजेच आयसर पुणे ही 162व्या स्थानी आहे. लक्षात? त्यानंतर याच क्रमवारीमध्ये यंग युनिव्हर्सिटी रँकिंगमध्ये जागतिक स्तरावर सिंगापूरच्या यंग टेक्नॉलॉजी युनिव्हर्सिटीने पहिले स्थान मिळवले आहे. लक्षात? सिंगापूरची जी यंग टेक्नॉलॉजी युनिव्हर्सिटी आहे हिने पहिले स्थान मिळवले आहे. तर फ्रान्समधील PSL research युनिव्हर्सिटीने द्वितीय स्थान पटकावले आहे आणि the Hong Kong University of Science and टेक्नॉलॉजीने तृतीय स्थान पटकावले आहे. लक्षात? त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 बघूया. भारत आणि रिकामी जागा यांच्यात चाबहार बंदरातील एक टर्मिनल विकसित करून वापरण्याच्या दृष्टीने 10 वर्षाचा करार नुकताच झाला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भारत आणि इराण यांच्यामध्ये चाबहार बंदरातील एक टर्मिनल आहे ते विकसित करून वापरण्याच्या दृष्टीने 10 वर्षाचा करार नुकताच झालेला आहे. चाबहार हे जे बंदर आहे हे इराणमधील शिस्तन बलुचिस्तान या प्रांतामध्ये येतं हे चाबहार बंदर. तर चाबहार हे जे बंदर आहे हे कोणत्या ठिकाणी आहे असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर हे चाबहार बंदर इराणमधील शिस्तन बलुचिस्तान हे जे प्रांत आहे या प्रांतामध्ये येते. या चाबहार बंदराच्या माध्यमातून इराण अफगाणिस्तान मार्गे मध्य आशियामध्ये व्यापार वाढवणे हा भारताचे प्रधान उद्दिष्ट आहे. भारताबाहेर भारताकडून विकसित होत असलेले चाबहार हे जे आहे हे पहिलेच बंदर आहे. लक्षात?
त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 बघूया. विश्व हायड्रोजन शिखर संमेलन आणि प्रदर्शनी 2024 ही कोणत्या ठिकाणी पार पडली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नेदरलँड. विश्व हायड्रोजन शिखर संमेलन आणि प्रदर्शनी 2024 ही नेदरलँड या ठिकाणी पार पडली आहे. या ठिकाणी भारतातील जे केंद्रीय नवीकरणीय ऊर्जा मंत्रालय आहे यांनी एक आपला स्टॉल लावला होता. भारताने 4 जानेवारी 2022 रोजी राष्ट्रीय हायड्रोजन मिशन जे आहे ते सुरू केले होते. लक्षात. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 बघूया. भारताचे 85वावे बुद्धिबळ ग्रँडमास्टर कोण बनले आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पी श्याम निखिल. पी श्याम निखिल हे जे आहेत हे भारताचे 85वावे बुद्धिबळ ग्रँडमास्टर बनलेले आहेत. भारताची 84वावी बुद्धिबळ ग्रँडमास्टर कोण बनली होती? तर आर वैशाली ही जी आहे ही भारताची 84वावी बुद्धिबळ ग्रँडमास्टर बनलेली होती. तर भारताचा पहिला ग्रँडमास्टर कोण आहे? तर विश्वनाथन आनंद हा जो आहे हा भारताचा पहिला ग्रँडमास्टर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 बघूया. ग्राहक संरक्षण कायदा 1986 हा पुन्हा कधी लागू केला गेला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 2019 रोजी. 2019मध्ये जो ग्राहक संरक्षण कायदा 1986 आहे हा पुन्हा लागू करण्यात आला. तर सध्या कशामुळे चर्चेत आहे बघा. तर ग्राहक संरक्षण कायद्याच्या कक्षेमध्ये वकिलांचा समावेश होत नाही असं नुकतंच सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे. वकील जे आहेत यांची नियुक्ती आणि त्यांनी घेतलेली जी सेवा आहे ही वैयक्तिक सेवेच्या कराराचा भाग असते. ती ग्राहक संरक्षण कायदा 2019च्या जी व्याख्या आहे त्या व्याख्येमध्ये येत नाही. त्यामुळे हे जे वकील आहेत यांना ग्राहक संरक्षण कायदा 2019नुसार या कायद्याच्या कक्षेमधून वगळण्यात आलेला आहे. त्यामुळे सध्या ही चर्चेमध्ये आहे. लक्षात. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन तुमच्या सर्वांसाठी आहे प्रश्न. प्रश्न असा आहे की सरस्वती सन्मान 2024 हा खालीलपैकी कोणाला मिळाला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.